सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारकरांना लागणारी दैनंदिन माहिती आणि प्राथमिक सेवा मिळवण्याचे ठिकाण पवई नाका सातारा. संपूर्ण जिल्ह्यात अवकाळी पावसाचा धुमाकूळ. दुकाने, घरात घुसले पाणी, भिंती कोसळल्या, रस्ते जलमय. सातारा शहरासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये सलग तिसऱ्या दिवशी अवकाळी पावसाने हजेरी लावली. जिल्हाभरात बुधवारी तब्बल सहा तास पावसाचे तांडव सुरू होते. या पावसाने गोडोलीत धुमाकूळ घातला. अजिंठा किल्ल्यावरील पाणी कळंबीच्या ओढ्याला आल्याने पूर आला. या पुराचे पाणी या भागातील अनेक दुकाने व घरांमध्ये शिरले. काही ठिकाणी संरक्षक भिंती कोसळल्या, तसेच रस्ते जलमय झाल्याने वाहतूकही ठप्प झाली होती. या पावसाने सातारा शहरातील गोडोली, सदर बाजार, दौलतनगर, शाहूनगर, बॉम्बे रेस्टॉरंट परिसर, राधिका रस्ता, विसावा नाका, खेड, समर्थ मंदिर, बोगदा, माचीपेठ, ढोणे कॉलनी, जानाई मळाई पायथा परिसर, अजिंक्यतारा पायथा परिसर, कुरणेश्वर मंदिर परिसरासह अन्य परिसरात नुकसानीच्या घटना घडल्या. तुफान पावसामुळे शहरातील रस्ते व नाल्यांना नदींचे स्वरूप प्राप्त झाले होते. शाहूनगरमध्ये गुरुकुल शाळेसमोर रामराव पवार नगरमध्ये नवीन बांधलेले गटराचे बांधकाम कोसळले. गटर पडल्याने या नाल्याचे पाणी नागरिकांच्या घरात घुसले. मान्सून पूर्वतयारी आराखड्याचे पोस्टमार्टम करण्याची जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्यावर दुर्दैवी वेळ. राजा तशी प्रजा या उक्तीप्रमाणे सध्या प्रशासनाच्या हातात कारभार असल्याने जिल्हाधिकारी व एकूणच प्रशासनाचा कारभार कसा सुरू आहे याचं प्रत्यक्ष उदाहरण अवकाळी व मुसळधार पावसाने जिल्ह्यातील उद्भवलेल्या परिस्थितीने दाखवून दिले. वीस मे पूर्वी मान्सून पूर्व आराखडा सादर करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिल्या होत्या. दुर्दैवाने त्यांच्यावर सातारा शहरासोबतच जिल्ह्यात सर्वत्र उद्भवलेल्या सर्व प्रकारच्या नागरिकांवर कोसळलेल्या आपत्तीला जबाबदार असलेल्या सर्व अधिकाऱ्यांच्या कामकाजाचे पोस्टमॉर्टम करण्याची दुर्दैवी वेळ त्यांच्यावर आली आहे. एकूणच उद्भवलेल्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी जिल्हाधिकारी काय करतात हे जिल्ह्यातील मंत्री व लोकप्रतिनिधी पाहतील अशी आशा नुकसानग्रस्त शेतकरी, सर्वसामान्य व्यथित नागरिक बाळगून आहेत. उंब्रज येथे महामार्गाला नदीचे स्वरूप, वाहनधारकांचा धोकादायक स्थितीत प्रवास. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील कराड तालुक्यातील उंब्रज भोसलेवाडी परिसरात मुसळधार पावसामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली होती. मुसळधार पावसामुळे महामार्गावर पाणी साचले. रस्त्याला अक्षरशः नदीचे स्वरूप आले होते. महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे वाहनधारकांना अत्यंत धोकादायक परिस्थितीत प्रवास करावा लागत होता. संपूर्ण रस्ताच पाण्याखाली गेल्यामुळे अपघाताची शक्यताही नाकारता येत नव्हती. सातारा जिल्हा काँग्रेसच्या वतीने सातारा जय हिंद यात्रा. सातारा जिल्हा काँग्रेसच्या वतीने बुधवारी जय हिंद यात्रा काढण्यात आली. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय जवानांनी केलेल्या शौर्याला यावेळी सलाम करण्यात आला. तसेच अतिरेकी हल्ल्यात बलिदान दिल्याप्रती सद्भावना व्यक्त करण्यात आली. जय हिंद यात्रा काँग्रेस भवन ते हुतात्मा स्मारक, भूविकास बँक ते काँग्रेस भवन या मार्गावर काढण्यात आली. ऑपरेशन सिंदूरची माहिती पंतप्रधानांनी लोकसभेत द्यावी, पृथ्वीराज चव्हाण. संसदीय शिष्टाचारानुसार आतापर्यंत जेवढी युद्ध झाली त्याची इत्यंभूत माहिती तत्कालीन पंतप्रधानांनी संसदेचे अधिवेशन बोलवून दिले आहे.
मात्र सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याला अपवाद ठरले आहेत. माध्यमे पाकिस्तानातील हल्ल्याचे खोटे चित्र उभे करत आहेत. ही बोगसगिरी थांबवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेचे अधिवेशन बोलवून सर्वपक्षीय खासदारांना ऑपरेशन सिंदूरबाबतची माहिती द्यावी, अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत केली. कलेढोण तालुका खटाव गावच्या सरपंच प्रीती शेटे अपात्र, विभागीय आयुक्त पुणे यांचा निर्णय. खटाव तालुक्यातील कलेढोण गावच्या सरपंच प्रीती शेटे यांना विभागीय आयुक्तांनी अपात्र केले आहे. निवडून आलेल्या पॅनलचा आदेश न मान आणि पतीचा हस्तक्षेप या प्रकरणी त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचा फज्जा, तांत्रिक अडचणीमुळे संकेतस्थळ बंद, विद्यार्थी व पालकांना मनस्ताप. शासनाच्या धोरणामुळे यावर्षीपासून अकरावी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. यासाठीचे वेळापत्रक आणि परिपत्रक हे शासनाने जाहीर केले होते. दिनांक एकोणीस व वीस मे रोजी प्रवेश अर्ज भरण्याचा सराव चुकीच्या धोरणामुळे फेल गेला. बुधवार दिनांक एकवीस ते अठ्ठावीस या कालावधीत प्रत्यक्ष विद्यार्थी नोंदणी आणि पसंतीक्रम भरण्याची सुविधा पहिल्या फेरीसाठी सुरू राहणार आहे. मात्र गेल्या तीन दिवसांपासून वेबसाईट चालत नसल्याने अकरावी प्रवेशासाठी इच्छुक असलेले विद्यार्थी आणि पालकांची गेल्या तीन दिवसांपासून ससे हेलपाट सुरू आहे. अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवण्यास कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटनेचा पहिल्यापासून विरोधच आहे. शासनाच्या धोरणामुळे ऑनलाईन प्रवेश राबवत राज्यातील सर्व क्षेत्रात प्रथम अनुदानित तुकडीत प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना पर्याय उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. तरच महाविद्यालय अनुदानित अस्तित्वात राहतील, अन्यथा अकॅडमी खाजगी शिकवण देणारे स्वयं अर्थसहाय्यित महाविद्यालय यांनी विद्यार्थ्यांना पसंतीक्रम दिल्यास राज्यातील अनुदानित शाळा महाविद्यालय बंद पडतील. सुट्टीचा कालावधी असताना देखील प्रवेश प्रक्रियेसाठी प्राध्यापक प्राध्यापिका महाविद्यालयात उपस्थित राहत आहेत. प्रवासादरम्यान सातारा बस स्थानकातून दीड लाखांचे दागिने लंपास. प्रवासादरम्यान अज्ञात चोरट्यांनी दीड लाख रुपयांच्या दागिन्यांची चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. सातारा एस टी स्टँड परिसरातून अज्ञात चोरट्याने दीड लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. ऐवजामध्ये नेकलेस, सोन्याचे गंठन यांचा समावेश होता. या प्रकरणी सो हर्षदा चंद्रकांत मोरे, वय तेहतीस, राहणार मुंबई यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. कोयना वसाहत तालुका कराड येथून साडेचार लाखांचा ऐवज लंपास. कोयना वसाहत तालुका कराड येथील दत्त अपार्टमेंटमध्ये घरफोडी झाल्याची घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. या घरफोडीत सुमारे साडेचार लाखांचा ऐवज चोरट्यांनी लांबवला आहे. यामध्ये सोन्या चांदीच्या दागिन्यांसह देवाची मूर्ती व रोख रकमेचा समावेश आहे. या प्रकरणी विलास अप्पा दंडवते यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. अवकाळी पावसाने वीटभट्टी व्यवसाय अडचणीत, विटा भिजून लाखो रुपयांचे नुकसान. अवकाळी पावसाने दैना उडवल्याने जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. पावसाचा फटका वीट भट्टी धारकांना बसला असून त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वीट भट्टीजवळ अनेक ठिकाणी पाणी साचल्याने तयार झालेला कच्चा माल मातीमोल झाला आहे. शासनाने वीटभट्टी व्यवसायातील नुकसानीसाठी मदतीची तरतूद करावी, अशी मागणी व्यावसायिकांकडून होत आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.